Satya Manjula म्हणाला I love you. Finally Satya ने कबूल केलं Manju वरचं प्रेम. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे आता दोघांचा डायव्होर्स होणार आहे, दोघं एकमेकांपासून वेगळे होणार आहेत, पण आता सत्याला आपल्या प्रेमाची जाणीव झालेली आहे आणि फायनली हे सगळं घडवून आणलंय बलमाने. येणाऱ्या एपिसोडचा नवीन असा धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्या आणि बलमामध्ये बोलणं चाललेलं आहे, जिथे बलमा सत्याला म्हणतोय की मी बोललो होतो ना तुला, मला जे तुझ्या तोंडावर हवं होतं ते मी करून दाखवलंय आणि तुझ्या मनातल्या भावना तुझ्या ओठांवर आल्यात, म्हणून मला माहीत होतं हे असंच आहे. आणि त्यानंतर सत्या सुद्धा त्याच्यासमोर कबूल करतोय की त्याचं Manjuवर खूप प्रेम आहे. सत्याला Manju सोबतच्या आपल्या सगळ्या जुन्या आठवणी आठवत आहेत आणि तो कसा तिच्या जवळ होता, त्यांचे किती छान गोड क्षण होते, ते सगळं सत्याला आठवत आहे. त्यानंतर फायनली सत्याने अख्ख्या जगाला ओरडून सांगितलेलं आहे की I love you Waghmare. हो, सत्या Manjula I love you म्हणालाय. पण आता हे सगळं Manju समोर कधी व्यक्त होणार हे तर येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. सत्याने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे, त्याला Manjuच्या प्रेमाचं याड लागलंय आणि आता बलमाने हे सगळं घडवून आणलंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Manjulaही कधी या सगळ्याची जाणीव होणार आणि दोघांच्या मनातल्या भावना ओठावर येणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.